स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण जो अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येक स्वामी भक्तांना कळेल की स्वामी हे प्रत्येक संकटाच्या वेळेस कसे धावून येतात. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. मुलचंद दादा म्हणतात, मी एक छोटा व्यापारी आहे. काही वर्षांपूर्वी माझे सगळं व्यवस्थित चालू होते, पण अचानक नशिबाने पलटी घेतली. व्यवसायात तोटा, कर्जाचे ओझे आणि घरात चिंता. सकाळी उठल्यावरही मनात एकच विचार, आता काय होणार? एका रात्री मनात इतकी निराशा आली की मी शांत झोपलो आणि स्वामी समर्थांच्या फोटोसमोर म्हणालो, स्वामी, आता सगळं तुमच्यावरती सोडलं आहे, माझं काही चालत नाही. त्या रात्री मी झोपलो आणि स्वामी दिसले. त्यांनी हसून सांगितलं, बाळा, चिंता करू नकोस, आमचं नाव घे आणि काम कर. दुसऱ्याच दिवशी सकाळी उठल्यानंतर मनात एक वेगळी ऊर्जा होती, जणू काहीतरी हलकं झालं. त्याच आठवड्यात माझ्या जुन्या ग्राहकाचा फोन आला, मोठी ऑर्डर मिळाली. परत उभा राहू लागलो. जेथे तोटा होता तेथे आता नफा दिसू लागला. स्वामींच्या कृपेने मी सगळं कर्ज फेडलं आणि मनात कायमस्वरूपी एक श्रद्धा बसली. स्वामी समर्थ म्हणतात ना, आम्ही आहोतच. आज जेव्हा पैशाची किंवा कामाची चिंता येते ते मी फक्त त्यांच्या चरणी नमतो. श्री स्वामी समर्थ.